जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन दत्तापूर येथून करण्यात आले होते. यावेळी आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात तालुक्यातून एकत्र झाले होते. पारंपरिक वेशभूषा धारण करून आदिवासी बांधव यांनी शोभायात्रेला वेगळेच रूप आणले होते. आमदार प्रताप अडसड व विधानसभा निवडणूक प्रमुख रावसाहेब रोठे यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन केले व सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा दिल्या. शोभायात्रेला दत्तापूर येथून सुरुवात करण्यात आली. आदिवासी बांधवांनी पारंपरिक नृत्य करून नागरिकांचे लक्ष वेधले. आमदार प्रताप अडसड व विधानसभा निवडणूक प्रमुख रावसाहेब रोटे हे सुद्धा आदिवासी बांधवांसोबत संगीतावर थिरकले. डीजे, पारंपरिक नृत्य, पिवळे झेंडे शोभायात्रेचे आकर्षण ठरले होते. सर्व आदिवासी समाज, महिला, युवक, युवती व पुरुषांनी शिस्तीत शोभायात्रेमध्ये सहभाग घेतला. कॉटन मार्केट चौक, अमर शहीद भगतसिंग चौक, महात्मा गांधी चौक, टिळक चौक, शास्त्री चौक होत श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भव्य शोभायात्रा आली. भगवान बिरसा मुंडा यांच्या नावाचा जयघोष आदिवासी बांधवांनी केला. शोभायात्रेसाठी आदिवासी बांधव युवकांनी अथक परिश्रम घेतले होते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.